मी आता आहे कुमठेकर रोड, सदाशिव पेठ इथे आणि मी तुम्हाला दाखवत आहे पुणेकरांचं हक्काचं स्वयंपाकघर. गेल्या चाळीस वर्षांपासून स्वयंपाकघर पुणेकरांना शंभरहून अधिक दर्जेदार महाराष्ट्रीयन मेजवानीचा आस्वाद देत आहे. बघणार का?
अ, नमस्कार, माझं नाव विठ्ठल खरात. साधारणतः एकोणीसशे सत्त्याऐंशी साली अ, किल्लेदार प्रमथेश जयंत किल्लेदार यांनीही अ, पुण्यामध्ये पहिल्यांदा सुरुवात केली स्वयंपाकघर नावाने पोळी भाजी केंद्र. लोकांचा प्रतिसाद खूप मिळाला. कोणाच्या घरी अडचण असेल, काही कोणी आजारी असेल, कोणाची बायको माहेरी गेली असेल, तर आमच्याकडे डबा लोक घेऊन जात असायची. आणि अडचणीच्या काळात येता येता सुखाच्या काळातही येऊ लागली. स्वयंपाक म्हणजे हा प्रयोगच आहे, पण तो रोज एक नवीन प्रयोग अ, चालू ठेवला. आजला आम्ही कमीत कमी शंभर ते सव्वाशे प्रॉडक्ट्स आम्ही पूर्ण घरगुती, जेणेकरून आपले अ, पारंपरिक ज्या गोष्टी असतात खा म्हणजे आपल्या घरगुती, ते वाटली डाळ झाली, तिखट्या मिठाच्या पुऱ्या झाल्या किंवा सांजा झाला, तर हे बाजारात फारसं मिळत नाही चांगल्या ठिकाणी, तर ते आपल्या इथं अ, वर्षभर ऑर्डरनुसार अ, मिळतं. दुसरं म्हणजे तुमच्या घरी काही अडचण किंवा छोटेसे आता बड्डे पार्टी आहे, तर बड्डेला काय मुलांना खाऊ द्यायचा किंवा भिशीचे कार्यक्रम असतात, लेडीजच्या भिशी असतात, तर लोक आमच्याकडं घरगुती वस्तू म्हणून आमच्याकडे न्यायला येतात. आणि घरी खाल्ल्यानंतर तुम्हाला त्या अशा कळत नाहीत की तुम्ही बाहेरून कुठे आणले. ज्यांनी खाणाऱ्याने माणूस विचारतो की आज ताई तुम्ही अ, ही क- कचोरी कशी केली किंवा सामोसा कसा केला, तर तेव्हा ते मग उच्चारतात की अरे आपल्या सदाशिव पेठेमध्ये एक स्वयंपाकघर नावाचं दुकान आहे, तर तिथून आम्ही या ग- सगळ्या गोष्टी आणतो. आणि रोजचा हा एक प्रयोगच आहे, म्हणजे असं कन्फर्म म्हणता येत नाही की हे मी शंभर टक्के बरोबर करतो किंवा हे शंभर टक्के खात्रीशीर झाले. तर लोक सांगतात आज याच्यात थोडंसं तिखट पाहिजे होतं, थोडं मीठ पाहिजे होतं, अशा गोष्टी आम्ही लोकांचं सजेशन घेतो. आणि लोकांना असं म्हणत नाही आम्हाला खूप कळतं, लोकांना सांगतो तुम्ही सजेशन द्या, काही एखादी गोष्ट कमी जास्त असेल तुम्ही सांगाल तशी आम्ही बनवण्याचा प्रयत्न करतो. आणि अशा पद्धतीने अ, आपले जे महाराष्ट्रीयन प्रॉडक्ट्स जे आहेत ते सगळे अ, घरगुती पद्धतीने म्हणजे ब्राह्मणी पद्धतीचा स्वयंपाक म्हणा, तो आमच्या इथं सगळा मिळतो. आमचं एक अ, वाक्य, घोषवाक्य आहे पूर्वीचं, आपल्या अडचणीच्या काळात आपल्या सुखाच्या काळात. म्हणजे घरात काहीतरी अडचण निर्माण होते किंवा काय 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 बायको माहेरी गेली, डबा बनवायला कोण नाही, मग आपल्या इथे येऊन डबे घेऊन जातात लोक, किंवा काहीतरी घरात आजारी आहे माणूस, व्यक्ती आजारी असल्यामुळे घरात स्वयंपाक करू शकत नाही, तर आमच्या इथली पोळी भाजी घरी घेऊन जातात, वरण भाताचा कुकर घरी लावू शकतात. दुसरं म्हणजे आम्ही ज्येष्ठ नागरिकांना डबे पोहोचवतो, म्हणजे जेणेकरून तर अ, खूप लोक ज्येष्ठ नागरिक असे आहेत की त्यांना बघायलाही कोण नसतं, तर वेळेला आम्ही पाणीसुद्धा घरी पुरवतो. पाण्याचे डबे भरून घरापर्यंत पोहोचवणं, त्यांना औषध आहे, एखादा अ, आजोबा सांगतात की त्या हरी परशुराम पेठेच्या इथनी मला हे औषध घेऊन या, त्या किरण मेडिकलमधनी मला गोळ्या आणून द्या, तर अशी आम्ही ही पण सेवा त्या लोकांपर्यंत पोहोचवतो. म्हणजे डबा हा देतोच.
पण त्याच्याबरोबर थोडंसं पुण्यही मिळतं. काही कोणाची गरज असते, काही बाहेरने किराणा माल कोणी सांगतो, कोणी म्हणतं येता येता दूध घेऊन या, अशा गोष्टी आम्ही अ, देतो. मग आम्ही असं म्हणत नाही की ते आमचं काम नाही किंवा आम्ही अ, आम्हाला जमणार नाही. आम्ही अवश्य सांगतो, तुम्हाला काही लागेल ते आम्हाला सांगत जा, तेवढ्याकरता बाहेर पडू नका. बाहेर गर्दी असते खूप, कुठं धक्का लागला, कुठं कुणाचा हात मोडला, पाय मोडला तर माणूस जागेवर बसतो. आणि या काळजीपोटी आम्ही जितका आम्ही सेवा अ, देण्याचा प्रयत्न आहेच आहे आणि करतोय. डेली आमचं सकाळी साधारण नऊ वाजता काउंटर चालू होतो. पोळी भाजी अ, ते दिवसभर अ, पोळी भाजी हा स्वयंपाक जसं लागेल तसं मिळत असतो. ते खाताना असं कळत नाही आपण बाहेर नाही आणले. ज्यावेळेला घरच्या व्यक्तीला विचार, अरे वा तुम्ही आज खिचडी कशी केली किंवा अ, समोसा कसा केलाय, तेव्हा ते उच्चारतात, अरे आम्ही ते स्वयंपाकघरमधने आणलंय. म्हणजे इतकं बेमालूमपणे आमचा स्वयंपाक किंवा ज्या वस्तू असतात त्या घरगुती मॅच होणाऱ्या असतात. आणि भरपूर प्रकार आम्ही वर्षभर हे सगळे प्र- म्हणजे दिवाळी फराळच्या वस्तू किंवा अं, गौरी गणपतीला आता दिवाळीचा सारखा फराळ लागतो, म्हणजे मांडायला, गौरींच्या पुढं मांडायला म्हणून किंवा प्रसाद म्हणून, प्रसाद द्यायला म्हणून ओला नारळ करंजी आम्ही रोज बनवतो, ओल्या नारळाच्या वड्या रोज बनवतो, लाडवाचे प्रकार भरपूर असतात. आणि हे सगळं वेगवेगळ्या प्रकारे अ, जेणेकरून ताजं, जे जेणेकरून आम्ही बनवलेली वस्तू दोन दिवसापेक्षा जास्त आमच्या काउंटरवर राहत नाही आणि तुमच्यापर्यंत ती ताजी गोष्ट पोचावी एवढ्या त्याच्या मागचा हेतू असतो.